हातकणंगले तालुक्यातील हुपरी इचलकरंजी या मुख्य रस्त्यावर मुल्लाणीवाडी इथल्या पेट्रोल पंपासमोर सुताची बाचकी नेणाऱ्या ओव्हरलोड छोटा हत्ती टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथला बापू सत्ताप्पा खोत हा 39 वर्षीय तरुण जागीच ठार झाला. दरम्यान मद्यधुंद अवस्थेतील टेम्पो चालक राजाराम जनार्दन पेटकर याला हुपरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतून काम आटपून शिवनाकवाडी इथला बापू खोत हा तरुण दुचाकीवरून गावाकडे चालला होता. तर इचलकरंजीमधून सुताची बाचकी भरून छोटा हत्ती टेम्पो घेऊन चालक राजाराम पेटकर रेंदाळच्या दिशेनं येत होता. राजाराम पेटकर हा मद्यधुंद अवस्थेत असल्यानं त्याचं टेम्पोवरील नियंत्रण सुटलं आणि मुल्लाणीवाडी पेट्रोल पंपाजवळ त्यानं बापू खोत यांना समोरून जोराची धडक दिली. या अपघातात बापू खोत रस्त्यावर जोरदार आपटल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले. दरम्यान हुपरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृत बापू खोत यांचं शवविच्छेदन इचलकरंजी इंदिरा गांधी रुग्णालयात करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या अपघात प्रकरणी टेम्पो चालक राजाराम पेटकर याला पोलिसांनी अटक केली आहे.